साईबाबा मंदिर संस्थानच्या वतीनं वाळूजमध्ये आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाची रविवारी सांगता झाली. यावेळी काढण्यात आलेली साईबाबा पालखी मिरवणुकीला नागरिकांनी मोठी हजेरी लावली.
बजाज नगर येथील साईबाबा मंदिर संस्थानच्या 13व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताह आणि भगवत कथा सोहळ्याची सांगता रविवारी करण्यात आली. या सांगता सोहळ्यानिमित्त दत्त मंदिरापासून साईबाबा यांच्या पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. येथील प्रमुख चौकातून या मिरवणुकीचा समारोप साईबाबा मंदिर प्रांगणात करण्यात आला. यावेळी हरिभक्त पारायण कैलासगिरी महाराज यांचं काल्याचं कीर्तनही झालं. युवा पिढीने कुठलेही वाईट व्यसन न करता आईवडिलांची सेवा आणि ज्येष्ठाचा आदर करावा असा संदेश यावेळी महाराजांनी दिला. यावेळी त्यांनी श्रीकृष्ण जीवन चरित्रावरही प्रकाश टाकला. 7 दिवस या सप्ताहात रमेश महाराज वाघ, जलाल महाराज सय्यद, गणेश महाराज उमरीकर, अक्रूर महाराज साखरे, मंदाताई पवार, सुधाकर वाघ, शालिनीताई देशमुख आदींनी कीर्तनातून समाज प्रबोधन केलं. 7 दिवस चाललेल्या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी साईबाबा मंदिर संस्थानच्या पदाधिकारी तसेच साईनगर आणि बजाज नगरवासियांनी परिश्रम घेतला.
साईबाबा मंदिराचा 13वा वर्धापन दिन सोहळा मोठ्या धूमधडाक्यात आणि आनंदामध्ये संपन्न होत आहे. या वर्धापन दिनानिमित्त साईबाबांची भव्य अशी पालखी मिरवणूक काढण्यात आलेली आहे. दत्त मंदिर ते साईबाबा मंदिर सकाळी 7:30 वाजता ही पालखी मिरवणुकीला प्रारंभ झालेला आहे आणि बरोबर 1 वाजेपर्यंत ही मिरवणूक ढोल ताशे टाळ मृदुंगाच्या गजरात महिलांनी कळस घेऊन आणि फुगड्या खेळून पारंपरिक जे काही आपले खेळ आहेत ते खेळून या दिंडीची शोभा वाढवलेली आहे.
13वा वर्धापन दिन अतिशय मोठ्या उत्साहाने साजरा होतोय. काल्याचं कीर्तन चालू आहे. सर्व बाळगोपाळ खुशीत आहेत. सर्व महिला बंधू भगिनी सगळे जमा झालेत. पारंपरिक पद्धतीने अतिशय भव्य अशी मिरवणूक काढली आणि आता या काल्याच्या कीर्तनानंतर आम्ही लगेचच भंडाऱ्याला सुरुवात करणार आहे आणि आपण सर्वांनी या भंडाऱ्याचा लाभ घ्यावा.
22 फेब्रुवारी हा जीवनातला एकदम आनंदाचा क्षण आहे. दरवर्षी आम्ही आतुरतेने वाट पाहत आहोत. कमीत कमी 40 ते 50 हजार लोकांचं अन्नदान होते. हे खूप मोठं कार्य आहे, बाबाचं खूप मोठं कार्य आहे आणि सर्व जनतेला खूप याचा हातभार लागतो. याबद्दल सर्व जनतेचे आम्ही खूप खूप आभारी आहे.
समजे लोक आनंदाने इथं येतात आणि जे काही कीर्तन भजन वगैरे होतं ते खूप आम्हाला आवडतं आणि त्यातून बरीच माहिती भेटते की जे आम्ही समजा आम्हाला काही माहिती नाही, पण जे वडीलधारी लोक देणार असतात ती माहिती आम्हाला इथे भेटते. जे आम्ही काय असं जे कंपनीचे काय आहे त्याच्यानुसार इथे राहतो, पण बाहेरचे लोक असं मोठे घरात नसतात, पण जेव्हा असे लोक कार्यक्रम घेतात, मंदिरात वगैरे कार्यक्रम होतात, तर आम्हाला खूप चांगली माहिती भेटते.
आमच्या इकडे जे साई मंदिर आहे तिथं 13 वर्षापासून हा कार्यक्रम होतो. वर्धापन दिन दरवर्षी साजरा केला जातो. अन्नदान होतं आणि मुलांवर चांगले संस्कार केले जातात आणि जे सांघिक उपासनेचं ह्याचं महत्त्व जे सांगितलेलं आहे की ज्याने आपल्याला सांघिक उपासनेमुळे ऊर्जा प्राप्त होते, ती दर गुरुवारी इथं मंदिरात आरतीला आल्यानंतर जी आपल्याला मिळते ती आठवडाभर टिकणारी असते. त्यामुळं आरतीला दर गुरुवारी आलं म्हणजे आपल्याला आठवडाभराची ऊर्जा प्राप्त होते.